92 लाखांची जबाबदारी निश्चित. लक्ष्मी बँक नुकसानीचा अहवाल, शांताराम संगा, कुलकर्णी, एकबोटे यांच्यावरही ठपका. लक्ष्मी सहकारी बँक डबघाईला जायला जबाबदार असलेल्या बँकेच्या सर्व संचालकांवर चौकशी अधिकाऱ्यांनी आर्थिक नुकसानीची समान जबाबदारी निश्चित केली आहे. यात माजी महापौर, बँकेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक पूरणचंद्र पुंजाल यांच्या 96,20,000ची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. यासोबत बँकेवर अनेक वर्ष अध्यक्ष राहिलेले स्वर्गीय ॲडव्होकेट भास्कर नेर्लेकर यांच्यावरही अधिकाऱ्यांनी आर्थिक नुकसानीचा ठपका ठेवलाय. ॲडव्होकेट नेर्लेकर हयात नसल्यानं त्यांच्या पत्नी उषा नेर्लेकर यांच्यावर संचालक वारस म्हणून जबाबदारी निश्चित केली आहे. लक्ष्मी बँकेत अनियमितता आढळून आल्यानंतर रिझर्व्ह बँकेने 13 नोव्हेंबर 2021 रोजी प्रशासकाची नियुक्ती केली. 14 सप्टेंबर 2011 रोजी बँकेचा परवाना देखील रद्द करण्यात आला. त्यानंतर 13 सप्टेंबर 2022 रोजी बँकेवर अव्यावसायिकांची नियुक्ती करण्यात आली. याच दरम्यान बँकेतील अनियमिततेची सहकार कलम 88 अंतर्गत चौकशी झाली. बँकेतील सर्व संचालक तसेच अधिकाऱ्यांसह एकूण 29 जणांवर गैरव्यवहाराबाबत ठपका ठेवण्यात आला. गैरव्यवहाराची रक्कम 24,59,82,000 रुपये इतकी आहे. चौकशी अहवाल सहकार आयुक्तांकडे गेला असून आयुक्तांकडून कलम 98 अ अंतर्गत वसुलीचे प्रमाणपत्र मिळणार आहे. त्यानंतर संबंधित संचालक तसेच अधिकाऱ्यांकडून 24 कोटी रुपयांची रक्कम सक्तीने वसूल करण्यात येणार आहे. निश्चित रक्कम वसूल न झाल्यास संबंधितांच्या मालमत्तेवर बँकेचा बोजा देखील चढणार आहे. प्राध्यापक डॉक्टर पूरणचंद्र पुंजाल, डॉक्टर शांताराम संगा, कमलाकर कुलकर्णी, आनंद बडगंची, ॲडव्होकेट RS Patil, Sudhakar Deshmukh, Mallikarjun Paskanti, Harish Konda, doctor Rajkumar Moharkar, Balaji Jakka, Subhash Chilveri, Shrimati Rekha Motilal Bhola, Rekha Kamavaram, माजी सरव्यवस्थापक संजय एकबोटे यांच्यावर प्रत्येकी 96,20,239 रुपये इतकी रक्कम जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. प्राध्यापिका डॉक्टर श्रुती वडकबाळकर, श्रीमती उषा भास्कर नेर्लेकर, दत्तात्रय अध्यापक, रेवणसिद्ध चडचणकर यांच्यावर प्रत्येकी 92,43,425 इतकी रक्कम निश्चित करण्यात आली आहे. यासोबत आनंद पेशवे, निवृत्ती केत यांच्यावर प्रत्येकी 91,67,185 इतकी रक्कम निश्चित करण्यात आली आहे. बँकेचे सहाय्यक व्यवस्थापक सदाशिव दीक्षित, अरुण चिंता, सुनील सरदेशमुख, धनंजय कुलकर्णी, विजय काशेट्टी, दीपक देगावकर, संजय साठे तसेच श्रीमती विनोद बोलाबत्तीन यांच्यावर प्रत्येकी 58,43,415 रुपये इतकी रक्कम निश्चित करण्यात आली आहे.